ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर इथल्या नेत्यांना काय बोलावं हे मलाही कळत नाही. त्यांचे वाद पालकमंत्री पदावरून चालतात, तर दोन्ही मंत्री महोदयांना सांगेन, पालकमंत्री पदावरून वाद करण्यापेक्षा या रेल्वेच्या मुद्द्यावरून वाद करा.
महाड शहराला कोकण रेल्वेचं जंक्शन म्हणून मान्यता मिळावी आणि ऐतिहासिक चवदार तळ्याचं पाणी शुद्ध करावं या दोन प्रमुख जनहिताच्या मागण्यांचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भिवंडी मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी महाड भेटीदरम्यान दिलंय. तहसीलदार महेश चितोळे यांच्या उपस्थितीत मंगळवारी शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की महाड हे रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐतिहासिक सत्याग्रहाशी जोडलेलं शहर आहे. कोकण रेल्वेच्या मूळ आराखड्यात हा मार्ग महाडमार्गे जाणार होता, पण नंतर तो वळवण्यात आला. हा महाडकरांवरील अन्याय असून तो दुरुस्त होणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. याचवेळी चवदार तळ्याच्या जलशुद्धीकरणाबाबतही त्यांनी तीव्र खंत व्यक्त केली. एकोणीसशे सत्तावीसच्या सत्याग्रहाला अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण होत असताना आजही त्या तलावाचं पाणी शुद्ध झालेलं नसून ही शासनासाठी लाजिरवाणी बाब असल्याचं सांगितलं. तसेच या प्रकरणी समाज कल्याण मंत्र्यांशी बोलून तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी करणार असल्याचं सांगून येत्या हिवाळी अधिवेशनाचे दोन्ही मुद्दे उपस्थित करणार असल्याची ग्वाही त्यांनी उपस्थितांना दिली. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, शहराध्यक्ष पराग वडके, संदीप सकपाळ तसेच पक्षाचे अनेक ज्येष्ठ वरिष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी आमच्या शहराध्यक्षांनी उपोषण केलं होतं आणि म्हणून त्यांच्या उपोषणाच्या निमित्तानं तहसीलदार साहेबांनी त्यांना सांगितलं, रेल्वेच्या डिपार्टमेंटशी देखील चर्चा झाली, त्यांनी देखील सध्या तरी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. परंतु आपण विचार केला तर कोकण रेल्वे ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला चालू झाली, म्हणजे आत्ता किती वर्ष झाली, जवळजवळ सव्वीस सत्तावीस वर्ष झाली. परंतु सव्वीस सत्तावीस वर्षात खरं म्हटलं तरी या रेल्वेचा जो पहिला आराखडा मंजूर होता तो आराखडा मला चव्हाण साहेबांनी दिला आणि त्या आराखड्यात आपण पाहिलं तर मला वाटतं पहिलं जे रेल्वेचा मार्ग होता गांधारपाले गावावरून पुढे महाडवरून महाबळेश्वरकडे असा तो मार्ग दाखवलेला आहे आणि त्याची एक प्रत चव्हाण साहेबांकडे देखील आहे, माझ्याकडे देखील आहे आणि तुम्हालाही देतो. तर तसं असताना तो सव्वीस वर्षापूर्वी नक्की तो मार्ग का बदलला गेला याचं मला गणित आजही कळत नाही. कारण महाड हे एक ऐतिहासिक गाव, ऐतिहासिक शहर, ऐतिहासिक तालुका आहे आणि खास करून मी बघतो माझ्याकडे एक पोलीस बॉडीगार्ड आहे, नऊ वर्षापासून तो महाडमधलाच आहे.
आणि आज मी जेव्हा पहिल्यांदा महाडमध्ये आलो, महाडमध्ये आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की महाडमधील आमच्या तरुणांना तरुणींना ठाण्याला मुंबईला यायला लागतो. जर व्यवस्थित नियोजन प्लॅनिंग केलं, कारण आपण पाहत असाल आज अनेक देश अनेक राज्य जी डेव्हलप होत आहेत ती खास करून टुरिस्टवर डेव्हलप होत आहेत. आणि कर्मधर्म संयोगाने म्हणा किंवा देवाच्या कृपेने म्हणा, महाडवर एवढी मोठी कृपा आहे की इथून चोवीस किलोमीटर अंतरावर छत्रपती शिवरायांची राजधानी आहे. या महाड शहरात जो पहिला सत्याग्रह बाबासाहेबांचा झाला एकोणीसशे सत्तावीस साली, ते चौदा तळे देखील महाडमध्ये आहे. आणि आपल्याला कल्पना असेल की कमी हजारो लोक, वर्षभराचा विषय केला तर लाखो लोक या दोन्ही ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. आज तुम्ही एक विचार करा, जर इथं रेल्वेची सुविधा झाली तर किती मोठ्या संख्येने लोक इथे येतील, किती मोठं टुरिस्ट सेंटर उभं राहील, किती हजार तरुणांना इथं काम मिळेल, हॉटेल व्यवसाय चालेल, पाण्याचा व्यवसाय चालेल, रिक्षा असेल, इतर सगळे व्यवसाय हे चालतील. परंतु आज दुर्दैव बघा, छत्रपती शिवरायांची राजधानी आणि बाबासाहेबांचं सत्याग्रहाचं चौदा तळ आज इथं हजारो लोक पोहोचू शकत नाही. कारण मी पाहिलं इथून वीर रेल्वे स्टेशन पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. तर अशा परिस्थितीत खरं म्हटलं तर एवढे वर्ष या प्रस्तावास वेळ लागावा ही इथल्या सगळ्या राजकर्त्यांची राज्यकर्त्यांची नाकामी आहे. याचा अर्थ ह्या लोकांना कुठल्या बाबतीत इंटरेस्ट नाही. खरं म्हटलं तर हे त्यांचं काम आहे. आणि मी मगाशी हे तर आता जे रेल्वेचं आंदोलन आहे हे आंदोलन तर आता पुढे चालू राहील. आता तहसीलदार साहेबांना सांगितलं, रेल्वेचे एक एक अधिकारी आले होते, त्यांनी सांगितलं की उपायुक्तांपर्यंत केस आता प्रस्ताव घेत गेलेला आहे, ते पाठवतील, मी याचा पाठपुरावा करेन कंटिन्यू. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे, मी पहिल्यांदा महाड शहरात आलो. आल्यानंतर मी जेव्हा चौदा तळ्याच्या इथं पहिले छत्रपती शिवरायांना वंदन केलं, बाबासाहेबांना वंदन करायला गेल्यानंतर मी त्या तलावाचं पाणी पाहिलं. जे ऐतिहासिक चौदा तळ आहे, जिथं एकोणीसशे सत्तावीस या साली सत्याग्रह झाला, आज अठ्ठ्याण्णव वर्ष व्हायला आली, आणि त्या चवदार तळ्याचं पाणी आज एवढ्या अशुद्ध अवस्थेत आहे, म्हणून मी सी ओ साहेबांना बोलावून घेतलं होतं आणि त्यांना स्पष्ट सांगितलं. त्यांनी सांगितलं प्रस्ताव गेले, पाठवले. मी लगेच समाज कल्याणचे मंत्री महोदय शिरसाट साहेबांचे पी एशी बोललो, ओ एस डीशी. त्यांनी सांगितलं की आमच्याकडे प्रस्ताव आला होता परंतु दुरुस्तीसाठी पाठवलेला आहे. मी त्यांना सी ओ साहेबांना विनंती केली की तुम्ही लवकरात लवकर तो दुरुस्तीसाठी पाठवा. इथले जेही मंत्री महोदय असतील त्यांच्याशी मीही बोलेन. मी भिवंडीवरून इथं कुठलंही श्रेय घ्यायला आलेलो नाही, परंतु ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर इथल्या नेत्यांना काय बोलावं हे मलाही कळत नाही. त्यांचे वाद पालकमंत्री पदावरून चालतात, तर दोन्ही मंत्री महोदयांना सांगेन पालकमंत्री पदावरून वाद करण्यापेक्षा या रेल्वेच्या मुद्द्यावरून वाद करा, त्याच्यात करा का तुम्ही करेन का मी करेन. अरे शुद्धीकरण आज एकोणीसशे सत्तावीस नंतर अठ्ठ्याण्णव वर्ष झालं या तलावाच्या सत्याग्रहाला. अठ्ठ्याण्णव वर्षात पाणी शुद्ध करू शकत नाही, फिल्ट्रेशन प्लांट बसवू शकत नाही. आणि मी लोकांनाही सांगेन की तुम्हीही या बाबतीत एक जागरूक नागरिक बना. वेळोवेळी जेही मतं मागायला येतील त्यांना हा प्रश्न नक्की विचारा की जी कामं एवढे वर्ष रखडली याचं कारण काय आणि तुम्ही काय केलं. आजच्या दिवसापुरती तर मी एवढंच सांगतो. खरं म्हटलं तर इथल्या सत्ताधाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावं, या कामात पुढाकार घ्यावा, हे काम करावं, याचं श्रेयही त्यांनीच घ्यावं. आम्हाला कुठलीही श्रेयाची लढाई करायची नाही, फक्त काम झालं पाहिजे. तर मला कल्पना आहे ही रेल्वे जर अशी आली रायगडावरून महाडवरून अशी गेली तर रोज हजारोच्या संख्येने लोक येतील. रोजचा टुरिस्टचा इथं एवढा मोठा बिझनेस वाढेल का आपले इथले हजारो तरुण हे इथं व्यवसाय करून इथं स्थायिक होतील. आजपासून मी देखील महाडकरांच्या नाही तर रायगडकरांच्या सोबत आहे, एवढं आजच्या दिवशी सांगतो आणि सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.